तेल्हारा दत्तनगरीत आज श्रद्धेचा महासण श्री दत्त जयंती यात्रेसाठी भरपूर गर्दी. मार्गशीर्ष महिना दिनांक चार डिसेंबर रोजी तेल्हारा शहर आज भक्तिभाव आणि अध्यात्माने उजळून निघाले आहे. श्री दत्त जयंती निमित्त भरणारी वार्षिक यात्रा आणि धार्मिक कार्यक्रमांची अखंड मालिका तेल्हारा तसेच परिसरातील हजारो भक्तांना आकर्षित करत आहे. तेल्हाऱ्यातील धार्मिक वैभवाची ओळख असलेले भुयारातील ऐतिहासिक श्री गुरुदेव दत्त मंदिर हेच यात्रेचे मुख्य केंद्र. श्री विष्णुदास महाराज यांची एकोणीसशे सत्तावन्न मध्ये स्थापन केलेले हे पवित्र मंदिर आजही भक्त संस्कृतीचे दीपस्तंभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही भजन, कीर्तन, प्रवचन व विविध धार्मिक उपक्रमांनी वातावरण मंगलमय झाले आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात सकाळपासून भाविकांची मोठी वर्दळ दिसत असून आकाशी पाळणे, चिरंजी प्रसाद, पाणीपुरी, थंड पेय, खेळणी, ज्वेलरी, भक्ती साहित्य अशा असंख्य स्टॉल्समुळे यात्रेला नवी झगमग आलेली आहे. हजारोंच्या गर्दीचा अंदाज लक्षात घेता तेल्हारा पोलीस प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वाहतूक नियंत्रण, गर्दी व्यवस्थापन आणि सुरक्षेसाठी पोलिसांची कुमक सतत गस्त घालत असून यात्रास्थळी कडक नजर ठेवली जात आहे. यात्रेनंतर उद्या आयोजित असलेला महाप्रसाद हा आजच्या यात्रेचा मुख्य आकर्षण असून दूरदूरहून आलेल्या भक्तांसाठी ही प्रसन्नतेची महाअनुभूती ठरणार आहे. शहर प्रशासन, स्वयंसेवी संस्था आणि मंदिर समितींकडून स्वच्छता, पाणी, प्रकाश योजना व सुविधा व्यवस्थापनाची सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. श्रद्धा, अध्यात्म आणि परंपरेचा दिव्य संगम असलेली तेल्हारा दत्तयात्रा आज मोठ्या उत्साहात साजरी होत असून संपूर्ण तालुका भक्तिरसाने न्हावून निघाले आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटे.
नमस्कार, डीसी न्यूज तेल्हारामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत दत्तवाडी मंदिर येथे. आपल्यासोबत मंदिराचे विश्वस्त मनोहर महाराज देव आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोतच, सोबतच त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया मंदिराविषयी माहिती थोडी.
याची स्थापना एकोणीसशे सत्तावन्न साली महाराज विष्णुदास महाराज आमचे गुरु त्यांनी केली. त्यानंतर साठ साली देवाची स्थापना झाली आणि नंतर उत्सव सुरू आहे दत्तजयंतीचा तेव्हापासून चालू आहे. आता यात्रा वगैरे भरते, पूर्वी यात्रा वगैरे काही नव्हती, लोक यायचे, दर्शन घ्यायचे. आता त्याचं स्वरूप यात्रा झालं. दहा पोते गव्हाचा आटा आम्हाला पाहिजे दुसऱ्या दिवशी.
म्हणजे जवळपास म्हणू शकाल आपण महाप्रसादाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी हा मंदिरातर्फे होत असतो. सहा हजार भक्तांसाठी महाप्रसादाचे वितरण मंदिरातर्फे केलं जात असते. बाबुळगाव येथून भक्तगण आलेले आहेत इथं दत्तवाडीमध्ये दर्शनासाठी, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मंदिरात ते आले त्यांना काय वाटले म्हणून.
दत्ताचं मंदिर जे आहे हे तेल्हारा तालुक्यातील पुरातन मंदिर आहे आणि या तालुक्यामधील सर्व अकोट, तेल्हारा तालुका, बाळापूर तालुक्यातील, अकोला जिल्ह्यातील सर्व मंडळी दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उद्या येतात आणि हे या ग्रामीण भागातील सर्व हिंदू धर्माचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी सालाबाद दरवर्षी आम्ही येत इथं दर्शनासाठी येत असतो. माझ्यासोबत माझे मित्रसुद्धा यावर्षी सोबत आलेले आहेत. दरवर्षी इथं अ, भागवताचा कार्यक्रम होतो, संध्याकाळी हरिकीर्तनाचा कार्यक्रम होते आणि यावर्षीसुद्धा इथं भागवत आणि हरिकीर्तनाचा कार्यक्रम आहे.